नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत.
छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पेट्रोल भरताना फोन वाजल्याने स्पार्किंग होऊन पेट्रोलने आग पकडल्याची घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या वाळूजमधील एका पेट्रोल पंपावर आज अकरा जूनला हा प्रकार घडला. पेट्रोल पंपावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी वेळेत धाव घेत ही आग विझवली. त्यामुळे या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पेट्रोल पंपावर मोबाईलचा वापर टाळावा असे पेट्रोल पंपावर लिहिलेले असताना देखील नागरिक याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे सतत अशा घटना होत आहेत. नागरिकांनी पेट्रोल पंपावर मोबाईलचा वापर करू नये असे आवाहन करण्यात येत आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.